प्रहार चांगला मेकअप करून पक्षाच्या कार्यक्रमात मटकायचे एवढेच काम महिला आयोग अध्यक्ष करतायत रोहिणी खडसे राज्यात आणि देशात महिला अत्याचार वाढत आहेत महिला आज कुठेही सुरक्षित नाहीत याचा निषेध करत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले आहे मंत्र्यांचे तर खरे सत्कार केले पाहिजे रोज उठायचे आणि महिलांच्या बाबतीत अपशब्द काढायचे काम करत आहेत गुलाबराव पाटील यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत पर्समध्ये रामपुरी चाकू ठेवा मिरची पावडर तेव्हा आणि तुमचे तुम्ही संरक्षण करा लाडक्या बहिणींना मत मिळवण्यासाठी वेगवेगळी प्रलोभनं देण्यात आली लाडक्या बहिणींच्या आयुष्यात मानधन वाढ करून देऊ असं म्हटलं जात होतं आज अजित पवार अर्थसंकल्प सादर करत आहेत दिलेली संपूर्ण आश्वासन या सरकारने पूर्ण करावी एवढीच अपेक्षा आहे आम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढता आहेत त्या संदर्भामध्ये आजच्या आमचे आमचं गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये ज्या अत्याचाराच्या घटना वाढल्या असेल दररोज रोज रोज आपण जेव्हा टीव्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली ना कुठली महिला अत्याचाराची घटना ही समोर येण पुणे आधी आपल्याला म्हणायचं आपण की पुणे तिथे काय होणे तसं आता म्हणायला लागतंय पुणे तिथे गुन्हेच गुन्हे झालेत काय कारण रोज गुन्हे रोज होणे रोज गुन्हे म्हणजे पुण्याचं आता पुणे नाव करून द्यायला काय हरकत राहिलेली नाही असं म्हणायला लागेल पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठलंही गाव असा कुठलाही जिल्हा राहिलेला माध्यमातून सरकारकडे एकच मागणी आहे की जो शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झालेला त्या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केलेल्या होत्या की जेणेकरून गुन्हेगारांवरती आळा घालण्यासाठी मदत झाली असते तो शक्ती कायदा तीन साडेतीन वर्ष झाले अडघडीत पडला आहे तो का मंजूर केला गेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंटकडून तो का पुढे मंजूर होऊन आपल्याकडे आला नाही अनेक अनुत्तरित प्रश्न आम्हाला आहेत त्या प्रश्नाची उत्तरं मागतोय त्याचबरोबर जेव्हा अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत तेव्हा पोलीस यंत्रणा काय करते त्या पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाही आहे हाही आमचा सवाल आहे कारण अनेक ठिकाणी आपण बघतोय ती घटना नोंदवायला देखील महिला जिच्यावर अत्याचार झालेला आहे त्या महिलेला संघर्ष करावा लागतो दोन दोन चार चार दिवस ही घटना नमूद केल्या नाही का तर तुम्हाला ती रेकॉर्डवर येऊ नये महिलेला गोवातच पोलीस स्टेशन मात्र होते की त्याच्यावर सुद्धा रोज करत असताना तशी सुद्धा तक्रार घेतली जाते तक्रार गेली घेतली गेली तर कारवाईला उशीर लागतो कारवाईला उशीर लागल्यानंतर ते कोर्टात जातात कोर्टात गेल्यानंतर दहा दहा बारा बारा वर्ष जर आम्हाला न्याय मिळत नसेल माझ्या माता भहिणींना न्याय मिळत नसेल तर त्या न्यायाला अर्थ राहत नाही शेवटी म्हणतात जस्टिस डिले डिफ जस्टिस डिनायड कमी पडतच आहे ना जर त्या फक्त मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हायली हायली फायली चांगलं जायचं आहे आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच तिथे काम दिसतंय त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाही आहेत काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाही आहेत स्वारगेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या नाही अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाहीये त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग आहे मंत्र्यांचं तर आपण खरं सत्कारच केले पाहिजे खरं सत्ताधारी मंत्र्यांनी ठरवणंच घेतलेलं आहे की रोज उठायचे आणि महिलांच्या बाबतीमध्ये शब्द काढायचे किंवा ज्यांचे जे कार्यकर्ते असतात ते स्वतः महिला अत्याचाराच्या घटना घडत आहेत असं समोर येत आहे जे गुलाबराव पाटील यांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी निषेध करते की त्यांनी त्यांच्या जबाबदारीतून मुक्त झाल्यासारखं वक्तव्य केलंय की आता महिलांनी त्यांच्या फोर्स मध्ये रामपोळीच्या कुठे वा मिरची पावडर आता तुम्हाला तुमचं काय करायचं ते तुम्ही स्वतःची संरक्षण करून घ्या आम्हाला काय घेणं देणार नाही मी जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्यचं जर पूर्ण संपूर्ण पत्र वाचलं तर त्या पत्राचं माझं म्हणणंच एवढं आहे की आज आता वगैरे जेव्हा पोलीस स्टेशनात तक्रार नोंदवल्या गेली तरी आम्हाला न्याय व्यवस्था लवकर न्याय देत नाही जी न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळणं अपेक्षित असतो तो दहा पंधरा वर्ष झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळायला जर लागत असेल तर हा उशीर पण आमच्या काही कामचा नाही आणि अशी न्याय व्यवस्था जी आम्ही सांगतोय की अरे आता तुम्हाला कठोर कायदे करणं गरजेचं आहे सरकार साधं ऐकायला तयार नाही पण तुम्हाला ऐकायचं नाही तुम्हाला महिलांना न्याय द्यायचा नाही आहे बाबा घेऊन द्या आम्ही आमच्यावरती कुठे अत्याचार केला तर त्याचा गुन करण्याची परमिशन द्या आम्हाला आम्हाला नाही तुमच्यापर्यंत घ्यायचं कारण तुम्हाला आमची काही बंदीच नाही आहे ना आज अजितदा तक्रारी काय वाटते महिला सर आपण बघितलं असेल की विधानसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचे इच्छा मत मिळवण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या करायची प्रलोभणा देण्यात आली पंधराशे रुपये आम्ही तुम्हाला देतो देतोच भविष्यामध्ये लगेच तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये करून देऊ पहिल्याच अधिवेशनामध्ये डोके सरपं लोक पहिल्या अधिवेशनामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही या मानधनामध्ये वाढ करून देऊ असं वक्तव्य मुख्यमंत्री महोदयांनी केलं होतं आणि आज अपेक्षा आहे आम्हाला की आज तुम्ही जेव्हा अर्थसंकल्प सादर करता तेव्हा जी दिलेली आश्वासनं आहेत जी तुम्ही शेतकऱ्यांना दिलेली आहे कर्जमाफीची तुम्ही वीज बिल माफीची जी अशी अन्य आश्वासन लोकांना देऊन मतं घेतली की संपूर्ण आश्वासनं या सरकारने पूर्ण करण्याची ठा अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी एवढी आमची आजच्या दिवशी मागणी होऊ